नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जे आपल्याकडे शेतकरी मित्र आलेत ते खूप लांबून आलेत आणि त्यांना असं वाटतंय की त्यांचा आम्हाला ह्या इंजेक्टरचा डेमो करून दाखवा आणि खास करून आपण त्यांच्यासाठी डेमो करून दाखवणार आहे. तर तुमचं गाव आणि नाव सांगा सर आपलं.
हां, मेजर महादेव कांबळे, ढवळी, मुक्काम पोस्ट ढवळी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं, तुम्हाला असं कसं कळलं की तुम्ही इथं मशीन मिळते तेवढ्या बाहेर?
आम्ही देठे साहेबांच्या यूट्यूबवर पाहिल्यानंतर ते सगळं आम्हाला कळाल्यानंतर डायरेक्ट तुमच्या दुकानाची भेट घेण्यासाठी आलो.
बरं. बरं बरं आता तुम्हाला डेमो बघायचा आहे मशीनचा?
आणि हा, हो, डेमो बघायचं.
बरं बरं.
आणि कोळपण मशीन आता बुक केली आहे मी.
कोळप यंत्र बुक केलंय?
केलंय.
अरे वा, माहिती नव्हतं मला. तर अनेक आपले शेतकरी मित्र ज्यांनी आपल्याकडून ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि त्यांचे एक मित्र आलेत, त्यांचं नाव आपलं सांगा तुमचं.
मित्र.
बाळासाहेब कदम, ढवळी, मुक्काम पोस्ट, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा, सांगलीच आहे. आणि अजून आपल्याकडून अपोलो ट्रॅक्टर नेलेले शेतकरी मित्र आलेत. ते आता पायाने स्वतः अपंग आहेत, पण त्यांचा मुलगा चालवतो ट्रॅक्टर. मुलगा चालवतो का आपण ट्रॅक्टर नेऊन किती दिवस झाले?
हा, मुलगा. 3 महिने सर.
3 महिने झाले. आता 3 महिने झाले त्यांनी ट्रॅक्टर नेऊन, पण आता आपल्याकडे त्यांनी बरंच काय काय बुकिंग केलेलं आहे. तर मित्रांनो, त्यांनी आपल्याकडे वॉटर पंप, पाण्याचा पंप केलेला आहे बुकिंग अपोलो ट्रॅक्टरला चालणारा, अपोलो ट्रॅक्टरला चालणारी ट्रॉली बुकिंग केलेली आहे आणि मला वाटतं अपोलो ट्रॅक्टरचं पेरणी पण घेतलेलं आहे तुम्ही पहिलं.
पेरणी यंत्र घेतलेलं आहे.
अपोलो ट्रॅक्टरचं पेरणी यंत्र घेतलेलं आहे, रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे पण मशीन मला आवडलंय म्हणले आणि हे पण आता तुम्ही डेमो दाखवा, हे पण घ्यायचं आणि दुसरं एक कोळपं पण घेतलं तुम्ही.
खोळपं घेतले.
कोळपं घेतलं.
हो.
तर मित्रांनो, सगळ्यात जास्त वस्तू जे खरेदी केलेल्या असतील आतापर्यंत नवक्रांती ॲग्रोमध्ये, तर या शेतकऱ्यांनी खरेदी केल्यात आणि त्यांचं आपण पूर्ण नाव आणि सगळं पत्ता वगैरे जाणून घेणार आहे.
बाळकृष्ण महादेव कदम, मुक्काम पोस्ट अपशिंगे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं, आता 3 महिने झालं तुम्ही घेऊन आणि 3 महिन्यापर्यंत तुम्हाला सर्व्हिस वगैरे किंवा माणसं कशी वाटली बाबा नवक्रांती ॲग्रोची, काय व्यवस्थित सल्ला माहिती सगळं देतात का सर्व्हिस वगैरे?
माहिती हो, व्यवस्थित माहिती देतात, संपूर्ण माहिती कळवतात आणि क्लिअर हे करतात आपल्याला.
हा, बरं बरं. तुम्हाला काय आतापर्यंत अडचण वगैरे काय आली नाही?
नाही, काय नाही, अडचण नाही.
अच्छा, आणि धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल आणि आपल्या डेमो नक्कीच बघूया आपण. एक थोडा कमी वेळ काढून आपण यांचं पण नाव जाणून घेऊया.
साहेबराव चिमाजी वारे.
बरं, आता तुम्ही म्हणला की मला मगाशी हे मशीन दाखवा, आता तुमच्यासाठी डेमो तर आम्ही दाखवणारच आहे, पण ह्यात अजून काय तुम्हाला डेमो मध्ये विशेष बघायचंय?
हो. विशेष म्हणजे किती लांब पाणी मारते तेवढे बघायचं मला.
किती लांब पाणी? तर ह्याचे तुम्हाला पॉवर बघायचे, ह्याची पॉवर बघायची.
आणि ट्रॅक्टर बुकिंग केलाय त्यांनी. हां हां हां, याची पॉवर बघायची आणि त्यांनी ट्रॅक्टर बुकिंग केला.
बर बर. त्यांनी अपोलो ट्रॅक्टर पण मला वाटतं बुकिंग केलं वाटतं.
हो, बुकिंग केलंय केलंय केलंय.
केलाय का? कधी केला आपण?
ठीक आहे, आत्ताच.
आत्ताच केला.
धन्यवाद साहेब तुमचंही.
आणि याच्या अगोदर कोळपं नेलं आपण.
याच्या अगोदर कोळपं नेलं.
हो, कोळपं नेलं.
मित्रांनो बघा, याच्या अगोदर त्यांनी कोळपही नेलेला आहे. आज अपोलो ट्रॅक्टरही बुकिंग केलं नाही, आता जस्ट त्यांना पंपही घ्यायचा आहे. आणि विशेषतः त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्हाला ह्या मशीनचा छोटेसे डेमो पण दाखवा, काय चीज आहे हे मशीन बघायचं आहे. कारण बरेच शेतकरी ह्या मशीनच्या नाव काढून येतात, जे ज्यांना शेतकऱ्यांना पाठीवर पंप घेऊन फिरायची जे काय आता ताप आहे तो ताप ह्या मशीनमुळे वाचणार आहे आणि तो कशा पद्धतीने वाचणार आहे आणि किती किमतीमध्ये हे मशीन आहे हा पूर्ण तो आपण व्हिडिओ बघूया. आणि व्हिडिओमध्ये जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा इतर शेतकरी मित्रांना. तर चला बघूया. आता तुम्हाला मशीनचा प्रेशर बघायचा आहे आणि किती लांब जातं ते पण बघायचं.
प्रेशर बघायचं
तर त्यासाठीच आपण तुमच्यासाठी साधारणतः 70 फूट आपली बिल्डिंग आहे, 70 फुटापर्यंत आपली बिल्डिंग आहे.
हो.
त्या बिल्डिंग वरती तो मुलगा आहे उभा, 70 फुटावर बिल्डिंग आहे, बिल्डिंग वरती तो मुलगा उभा आहे. आणि ही जी पाईप आहे ही 325 फुटाची पाईप आहे मित्रांनो. ह्या 325 फुटाच्या पाईपला आपण इथपर्यंत प्रेशर चालतंय की नाही चालतंय आपण बघूया. आता जस्ट आपण चालू करूया.
चालेल.
जरा हात थोडा लांब धर, लांब.
आपल्या अंगावर येणार नाही का बाजूला?
हा, तर हे किसान क्राफ्टचं मित्रांनो मशीन आहे. एक थोड्यात माहिती तुम्हाला देतो. हे किसान क्राफ्टचं हे मशीन आहे. ह्याची हेवी ड्युटी क्वालिटी आहे. 3.5 किलो वजनाची ह्याची बॅटरी येते आणि 120 PS ची मोटर येते. बरेच शेतकरी मित्र म्हणतात 120 PS ची, मला कमेंटमध्ये म्हणतात 120 PS काय माहिती आहे का, पण आज त्यांना काय चीज असते 120 PS हे पण दाखवलं जाईल. आणि याच्यामध्ये चार्जर शिवाय एक याचे निप्पल, 100 मीटर पाईप आणि हे पूर्ण किट आपल्याला घरपोच कितीला बसणार आहे हा व्हिडिओ डेमो झाल्यानंतर तुम्हाला हे पूर्ण सांगितलं जाईल मित्रांनो. तर चालू करूया आपण. याला 2 मोटर दिलेले आहेत, 2 बटन दिलेले आहेत. आता ह्याच्यानंतर चालू करूया. चालू करा. आणि किती उंच पिचकारी जाते ते पण दाखव. तिथून वर किती उंच जाते दाखव. तर मित्रांनो बघा, बघू शकताय. तर 70 फूट ही बिल्डिंग आहे आपली आणि त्याच्यावरती पण साधारणतः 25 फूट वर जाते आपला स्प्रे जातोय का? कसं काय वाटतं तुम्हाला आता?
हे चांगले आहे, व्यवस्थित आहे.
हा, आणि व्हिडिओ मध्ये आता हे एवढं सगळं उंच ते लांबीचं दिसणार नाही, पण पाणी चालू आहे का?
पाणी चालू आहे, पाणी चालू आहे.
चालू आहे. तुम्हाला काय म्हणायचं, चालतंय?
पाणी चालू आहे.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर चालू.
तुमचा धन्यवाद.
<laughs> तर मित्रांनो 70 फुटापर्यंत आपला प्रेशर चालू आहे. बघू शकता आतापर्यंत कुठलंही भारतात एवढं भारी मशीन आणि ह्या क्वालिटीचं मशीन नाही. तर 328 फूट पाईप, चार्जर, गन आणि घरपोच डिलिव्हरी. बऱ्याच शेतकरी मित्रांना किमतीची विचारायची ओढ झाली असेल त्यांच्यासाठी सांगून ठेवतो, ह्याची 6000 फक्त किंमत आहे आणि 328 फूट पाईप चार्जर गन आणि हे सर्व तुम्हाला 328 फूट पाईप चार्जर गन सहित भेटणार आहे. तर नक्की आपल्या नवक्रांती ॲग्रोला व्हिजिट द्या. मग कसं काय आता बुक करताय?
हो, बुक केलंय.
केलंय का?
घेतलं गाडी.
अरे बाबा, बुक अगोदरच केलंय बघायच्या. तुम्ही केलंय का?
हो, करायचे ना लगेच लगेच काय हो.
करायचंय. तर ओके. आणि अजून दुसरे एक मित्र होते, त्यांना पण आपलं बुक करायचंय. आणि कसं काय वाटतो जरा प्रेशर तुम्ही सांगा आता जरा थोडं 2 मिनिटामध्ये.
शेतकऱ्यांनी हेच मशीन खरेदी करावा. हे प्रेशर चांगलं आहे आणि मशीन एक नंबर आहे.
चालतंय चांगलं.
चांगले चालतं.
बरं मला सांगा, आता बरेच शेतकरी मित्र पहिले पाठीवर आपलं पंप घेत होतं, त्यापेक्षा हे नक्की बरं आहे की काय वेगळं वाटतंय?
नाही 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 नाही, लय चांगले आहे. पाठी तर मणके बिनके मोकळे होण्यापेक्षा लय चांगले.
चांगलं आहे. तर मित्रांनो, यांचाही सल्ला तोच आहे आणि माझाही सल्ला तोच राहील, जे शेतकरी पाठीवर वजं घेऊन वाहतात त्यांच्यासाठी हे मशीन खरंच उत्तम आहे. आणि आपल्या नवनवीन शेतकरी मित्र जर असतील आपल्याकडे, त्यांना माहिती नसेल ह्या पंपाविषयी, तर आपण नक्की त्यांना व्हिडिओ शेअर करा, फॉरवर्ड करा आणि पूर्ण पाहायला सांगा, त्यांना पूर्ण माहिती कळल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांचं पण मत आपण थोडं जाणून घेऊ. कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर मध्ये एकशे फवारणी बिवारणी चांगलं मारते, हे मारते, प्रेशर मारते.
होय,
70-80 फूट वर गेलेलं आहे पाईप वरून, त्यातून खाली हे मोटार हे बसेल, पण ती 70 फूट उंच जाते, ते आम्हाला प्रेशर विशेष वाटतंय.
वरती गेलेलं तिथून पुढं मिळत.
हो, पण मला एक म्हणायचं आहे, ते पाईप गुंडाळायला आपल्याला ते मिळणार ना.
अच्छा, म्हणजे तुमची एक मागणी, यांची मागणी एक अशी आहे की वाइंडर पण ह्याला पाहिजे. तर नक्की आपण भविष्यामध्ये ह्याचा वाइंडरचा पण शोध लावूया.
हो,
आणि ह्याला पहिला आपण वाइंडर देत होतो दुसऱ्या कंपनीचा, परंतु वाइंडरची किंमत होती 2000-2200. मग आम्ही काय केलं, तो वाइंडर थोडा कॉस्टली जास्त असल्यामुळं थोडं थांबवलं. त्याच्यानंतर आपलं स्वतःचं प्रोडक्शन चालू झालं की आपण वाइंडर देणार शेतकऱ्यांना.
चालेल, ओके, धन्यवाद.
तर धन्यवाद साहेब. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नवक्रांती ॲग्रो आणि NK techno चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.